शहरातली मला चिंता वाटत नव्हती. बागवंदे साहेबांसोबत चर्चा करत असताना त्यांनी सांगायचे, भाऊ नाही जरा जातीचं गणित असं आहे तसं आहे विजूबाबा, असं सांगायचे. पण बागवंदे साहेब मला कधीही चिंता वाटली नाही. येऊन आपण निकालाच्या आदल्याशी सुधीर भाऊ बसलो होतो, आपण चर्चा केली, पण मला कसल्याही परिस्थितीमध्ये मागच्या वेळेस मला 14,000ची लीड होती, यावेळेस 1,000 का होना मला शहरातून मतदान जास्त भेटतंय याची शाश्वती मला त्या ठिकाणी होती. कारण एवढं तुम्ही प्रचार प्रसार त्या ठिकाणी घराघरामध्ये जाऊन आपल्या सगळ्या संघटना ज्या आपल्याशी जुडल्या गेलेल्या संघटना होत्या, किती 5-5 टीम त्या ठिकाणी फिरत होत्या. प्रत्येकाच्या घरामध्ये एक पॉम्पलेट आपलं तर महायुतीचं असायचंच, पण सगळ्याच संघटनेच्या बाबतीमध्ये ते पॉम्पलेट त्या ठिकाणी पोहोचून त्या लोकांना महायुतीला कशा पद्धतीने मतदान करता येईल हे बघण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही केलं. आणि म्हणून मी शहरातल्या त्या ग्रामीण भागातला सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे, पण या आधी शहरातली बैठक असल्यामुळं शहरातल्या म्हणून मी पदाधिकाऱ्यांचं, साबणे साहेब सगळ्यांचंच आता मी सगळ्यांचे नावं या ठिकाणी घेऊ शकतो. प्रत्येक वार्डातले आता मला बूथ प्रमुखाची सुद्धा ओळख झाली, सुधीर भाऊ बूथ प्रमुखाची सुद्धा ओळख झाली. त्यामुळं तुम्ही एवढी मेहनत घेतली की तुमच्या निवडणुकीमध्ये सुद्धा नगरपालिकेला तुम्ही जेवढी घेतली नसाल तेवढी या जिद्दीनं, जोमानं, उत्साहानं त्या माझ्या म्हणजे आपल्या महायुतीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी घेतलात. त्यामुळंच एवढा मताधिक्य आणि लातूर जिल्ह्यामध्ये विक्रमी मतदान निवडून आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुमच्या शक्तीमुळे त्या ठिकाणी घडलेलं आहे. आणि म्हणून मी आयुष्यात हे कशानं तरी म्हणजे आता कशानं कोरलं जाईल, म्हणजे एवढं म्हणजे काळजानं म्हणतात तसं काळजानं कोरलं जाईल असं हे तुम्ही त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. म्हणून आता आपल्याला खूप काम करावं लागणार आहे, कारण मताधिक्य मिळालं म्हणजे घरात शांत बसून नाही जमणार. आता जबाबदारी आपली वाढली आहे, माझी जशी वाढली तशी तुमची सुद्धा वाढलेली आहे. कारण तुम्ही वार्डामध्ये ज्यावेळेस फिरत असताना अनेक लोकांना तुम्ही शब्द दिलेले असतात आणि त्या शब्दाचं पालन आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण आता आपल्याला नगदी मार्च झाल्यानंतर एप्रिलमध्ये आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या ठिकाणी होणार आहेत. आपल्याला जिद्दीनं त्याच ताकदीनं जसा विधानसभेमध्ये केलं त्याच ताकदीनं आपल्याला येणारी नगरपालिका असेल, येणारी जिल्हा परिषद असेल, येणारी पंचायत समिती असेल, ह्या सगळ्या निवडणुकीला आपल्याला महायुती म्हणून आपल्याला त्या ठिकाणी समोर जायचंय आणि लोकांचे प्रश्न घेऊन आपल्या लोकांची निवडणूक आपल्याला लढवायची आहे. आणि आपला मतदारसंघ आता कसल्याही परिस्थितीमध्ये सगळ्या संस्था आपल्याला ताब्यात आणण्याकरता परत आपल्याला एक संघपणे आपण एक जीवानं आपण त्या ठिकाणी काम करूया. हा शब्द सुद्धा या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी मी देतो. मनोज दादाला म्हणत होतो मी की जरा गडबड करू नका, हे सगळ्यांनी एक समिती तयार करतायत, आपण सगळ्यांचा सत्कार करू. आणि आज दादा अण्णा बोलता बोलता बोलले, 237 जागा की भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1960ला महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर एवढं मोठं बहुमत आतापर्यंत कधीही मिळालं नव्हतं. एवढं मोठं बहुमत माझ्या लाडक्या बहिणीमुळे असेल, आमच्या लाडक्या भावामुळे असेल, आमच्या लाडक्या शेतकरी बांधवामुळे असेल, आमच्या लाडक्या वरिष्ठ सिनियर सिटीजनमुळे असेल आणि सगळ्या टीम, मी आता नाव घेऊन हे करत नाही, आता तुम्ही बसला समोर, सगळ्या टीम एक हिरारीनं त्या ठिकाणी भाग घेत होत्या आणि म्हणून आपल्याला 237 जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. विरोधक जाणीवपूर्वक फेक नेरेटिव्ह पसरून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत, पण आपल्या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री, आता देशाचं भविष्य म्हणायला हरकत नाही, त्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये 1 तास ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये विश्लेषण केलं आणि जनतेला त्या ठिकाणी सांगितलं, ईव्हीएमच्या बाबतीमध्ये समजावून सांगितलं. काय ईव्हीएम म्हणजे काय सांगा मला. ते म्हणतात, आंदोलन केलं काही लोकांनी की बॅलेट पेपरवर निवडणूक आहे. ही बॅलेट पेपरवरच निवडणूक आहे. तुम्हाला बटन दाबल्यानंतर मशीनमध्ये तुम्हाला त्या दुसऱ्या बाजूच्या मशीनमध्ये तुम्हाला चिन्ह दिसलं का नाही? ती पावती खाली पडली की नाही? ती पावती मोजा तुम्ही, साधं गणित आहे. पुन्हा आरोप केला की 1 तासामध्ये एवढं मतदान कसं वाढलं? महाराष्ट्रामध्ये किती बूथ आहेत? त्या प्रत्येक बूथवर जर 100-100 जरी मतदान 5 ते 6च्या वेळा झाला असेल तर किती मतदान त्या ठिकाणी होणार आहे? म्हणजे बालिशपणाचं बोलणं विरोधकांचं त्या ठिकाणी होतं. सगळ्या महाराष्ट्राने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाषण त्या ठिकाणी ऐकून सगळ्यांचंच त्या ठिकाणी समाधान त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आपण बोलताना सुद्धा आपण कुठेही आपल्या नगरमध्ये असेल, आपल्या वार्डात असेल, ज्यावेळेस बैठका होतात त्यावेळेस आपण रोखठोक त्या ठिकाणी बोलून विरोधक जे काही फेक नेरेटिव्ह पसरवत आहेत त्याला सुद्धा उत्तर देण्याचं काम आपल्याला भविष्यामध्ये आपल्या त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आदरणीय मनोजदादा, तुमच्या सर्व टीमनी आपण अंतःकरणापासून हृदयापासून माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी मनापासून तुमचे या ठिकाणी आभार मानतो. आणि जे काही तुम्ही परत सांगतो मी तुम्हा सर्वांना, ज्यावेळेस वार्डात तुम्ही फिरत असताना, आता आपल्याला परवाच आपण 27ला कार्यक्रम ठेवला, आपल्याला कल्पना दिली असेल, आपल्याला लगेच आपण जे शब्द दिला होता की अंडरग्राऊंड ड्रेनेज आपल्या उदगीर शहरामध्ये करायचंय. आता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आहे, आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आपण त्या ठिकाणी करतोय, त्याचं भूमिपूजन आपण 27 तारखेला आपण त्या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. आपण मोठ्या संख्येनं आपण जे लोकांना शब्द दिलेला आहे, त्याचं आश्वासन जे दिलं होतं, त्याचं पहिलं काम आपण अंडरग्राऊंड ड्रेनेजचं भूमिपूजन करून आपण एक डेमो तयार करून आपण लोकांना दाखवत आहोत. जर त्याच्यामध्ये कुठं काही चुका होत असतील तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करणं, जे कोणी तज्ज्ञ असतील त्याला सुद्धा दुरुस्ती करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. जे जे नवं ते उदगीरला हवं या परिभाषेतून आपण त्या ठिकाणी काम करूया. आज मी बोलता बोलता अण्णा बोलत होते की आपल्याला मंत्रीपद भेटलं नाही, खंत वाटली. अजिबात नाही अण्णा. अण्णा, 237 आमदारामधून 40 आमदार आपल्या त्या ठिकाणी निवडायचे असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून 41 आमदार आमचे त्या ठिकाणी निवडून आले आणि 2 अपक्षांनी आम्हाला पाठिंबा दिलाय. 43 आमदार आमचे त्या ठिकाणचे आहेत. त्या 43 आमदारामधून 9 मंत्री त्या ठिकाणी करायचे. मागच्या वेळेस मला संधी मिळाली होती, भुजबळ साहेबाला संधी मिळाली होती, बाबा आत्रामला संधी मिळाली होती, दिलीप वळसे पाटील साहेबांना संधी त्या ठिकाणी मिळाली होती, अनिल पाटील, भाईदास पाटील साहेब साहेबांना संधी मिळाली होती. आता दुसरे 5 त्यांनी नवीन त्या ठिकाणी घेतली, आता त्यांना संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि म्हणून आपण कुठेही कसल्याही प्रकारचं वाईट वाटून त्या ठिकाणी घ्यायचे नाही. आमदार मंत्र्यासारखंच काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री अतिशय आपले घनिष्ठ संबंध आहेत, सगळं मंत्रिमंडळ आपलं एकदम जवळचे, माझे जवळचे मित्र त्या ठिकाणचे सगळे मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणून तुमचं कुठलंही वैयक्तिक, सार्वजनिक कुठलंही काम असू द्या, बहिणी आणि भावाला पकडा, मनगटाला, चला भाऊ या मंत्र्याकडे जायचं, मी आलो. ह्या मोठ्या भावाने चला आमचं नगरपालिकेमध्ये काम आहे, नगरविकास मंत्र्याकडे करा, चला मी आलो. म्हणजे जिथं जिथं तुम्ही तुमचे कामं असतील, तिथं तिथं अडचणी असतील, तुम्ही घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करा. मी जरूर त्या ठिकाणी येईल आणि 100% वेळ देईन. मंत्री असताना तर मला थोड्या मर्यादा होत्या, पूर्ण राज्यभरही फिरावं लागत होतं मला, समाजाचा मंत्री म्हणून समाजामध्ये मध्ये फिरावं लागत होतं, त्याच्यामुळं थोडासा वेळ तुम्हाला त्या ठिकाणी देता आला नाही. पण आज बघितलं तुम्ही, 15 तारखेला शपथविधी झाला, 16 तारखेला अधिवेशन सुरू झालं, 21 तारखेपर्यंत अधिवेशन होतं. 21ला 3 वाजता अधिवेशन संपल्या संपल्या मी 10 वाजता माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी होतो. आज 21ला होतो इथं, 22ला आहे, आज 23ला आहे, 24ला आहे, 4 दिवस कंटिन्यू माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मी आहे. म्हणजे पूर्णपणे वेळ त्या ठिकाणी मी देतोय. तुम्ही तुमच्या वार्डामध्ये घेऊन जायचं असेल वार्डामध्ये घेऊन जावा मला, तिथं सुद्धा मी येण्याची तयारी माझी त्या ठिकाणी आहे. पण आता आपल्याला वातावरण निर्मिती त्या ठिकाणी तयार करावं लागेल. जसं आपण विधानसभेला गेल्या एक वर्षापासून आपली तयारी चालू होती. तुम्ही बघत होता, वेगवेगळे कार्यक्रम आपण घेत होतो. क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, राष्ट्रपती महोदयाचा कार्यक्रम असेल, लाडक्या बहिणीचा कार्यक्रम असेल, अजितदादांचा कार्यक्रम असेल, अशा अनेक उद्घाटनं असतील, असे सगळे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेत होतो. म्हणून आता मनोज दादा, माझी विनंती आहे की आपली टीम आता खूप चांगली मजबूत झाली आहे. बूथवरचा कार्यकर्ता सुद्धा आता सक्षम झालाय दादा. झालाय का रे? सक्षम झालाय आता. त्याच्या सुधीर भाऊ असलाय, रामेश्वर भाऊ असलाय आणि त्याच्यामुळे आता आपल्याला प्रत्येक वार्डामध्ये आपल्याला चाचपणी करावं लागेल. आता सर्वेला सुद्धा आपली टीम त्या ठिकाणी आपल्याला पाठवावी लागेल की रामेश्वर भाऊचं काम कसं आहे, रामेश्वर भाऊ लोकांमध्ये संपर्कात आहेत का नाही, हे सगळं आता आपल्याला बघावं लागेल. आणि बघून रामेश्वर भाऊ आपल्याला तिथं ताकदीनं की आपला सगळ्याच्या सगळे महायुती, जसं जळकोटमध्ये मी 17 पैकी 16, आता 17च्या 17 उमेदवार आपले आहेत, तसं इथं सुद्धा आपल्या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून आणण्याकरता आपण सगळे सक्षम उमेदवार आपण सगळ्यांच्या समन्वयानं आपण एकत्रित मिळून आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. नाहीतर रामभाऊ वरून काहीतरी आदेश आणचाल, नाही आता आपल्याला असं करा, असं नका करू. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की माझी या भागाचा आमदार म्हणून मी निवडणुकीच्या अगोदरही शब्द दिला मी की इथून पुढच्या सगळ्या निवडणुका आपल्याला महायुती म्हणूनच दुपे साहेब आपल्याला निवडणुका लढवायच्या. वरी काही आदेश येऊ द्या, कसलाही आदेश येऊ द्या, जर बसवराज पाटील साहेबांची त्या मतदारसंघात ताकद आहे तर बसवराज पाटील साहेब त्या ठिकाणी लढतील. उद्या सुधीर भाऊच्या मतदारसंघात त्यांची ताकद आहे, तिथंच त्या ठिकाणी लढतील. पण आपल्याला जागा करून आपल्याला इथली नगरपालिका, इथली पंचायत समिती, इथली जिल्हा परिषद सगळे मेंबर आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणण्याकरता आपल्याला मेहनत करावं लागणार ताई, बसून चालणार नाही. आता मी 93,214 मतांनी निवडून आलोय आणि घरात बसलोय का मी सांग? रोज 25 कार्यक्रम करतोय आज मी सांग. माझा 15 दिवस वेळ मुंबईत गेला. उद्या तुमचा शपथविधी आहे, असा आहे, तसा आहे, करमत नव्हतं मला सुधीर भाऊ तुम्हाला. लोकांचे फोन आले, भाऊ तुम्ही जी मिरवणूक झाली, जी गायब झाला ती आलाच नाही तुमचा. कारण दुसऱ्या दिवशी मिटिंग लावली आम्ही आणि आम्ही मिटिंग झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी आमच्या विधिमंडळाची बैठक झाली. आमच्या विधिमंडळाचा नेता आम्ही निवडून असतील ते सगळे करण्याचं काम मी भविष्यामध्ये त्या ठिकाणी करेन आणि पळेन तुमच्यासाठी. जसं तुम्ही 25 दिवस माझ्यासाठी पळालात, तसं मी सुद्धा 5 वर्ष पायाला भिंगरी लावून मी त्या ठिकाणी पळेन, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि परत एकदा मी मनोज भाऊच्या आणि सगळ्या सुधीर भाऊ तुमच्या सगळ्या टीमचं आपण माझा अंतःकरणातून या ठिकाणी आपण सत्कार केला त्याबद्दल मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.